नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. विश्वविजय नोकरी व उद्योजक महामेळावा, आमदार चषक क्रिकेट स्पर्धा व रांगोळी स्पर्धेचे आयोजन. जतचे विद्यमान लोकप्रिय आमदार, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त चार फेब्रुवारी रोजी जत येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. आमदार सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त विश्वविजय नोकरी व उद्योजक महामेळावा, आमदार चषक क्रिकेट स्पर्धा व रांगोळी स्पर्धा पार पडणार आहे. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत विक्रम फाउंडेशनच्या वतीने तालुक्यातील बेरोजगार तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी विश्वविजय नोकरी व उद्योजक महामेळाव्याचं आयोजन करण्यात आले. या मेळाव्यास राज्यातील नामवंत अडतीस कंपन्या सहभागी होणार आहेत. एक ते तीन फेब्रुवारी दरम्यान रोजगार पूर्व प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. त्यानंतर चार फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता आर आर कॉलेज येथे विश्व विजय नोकरी व उद्योजक महामेळावा पार पडणार आहे. या मेळाव्याचे उद्घाटन कोल्हापूरचे उपजिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुणे महसूल विभागाचे उपायुक्त रामचंद्र शिंदे राहणार आहे. तर प्रमुख पाहुणे म्हणून भारती बँकेचे संचालक जितेश भैया कदम, जतचे प्रांत अधिकारी अजय कुमार नष्टे, आर आर कॉलेजचे प्राचार्य सुरेश पाटील हे उपस्थित राहणार आहेत. महामेळाव्याबरोबरच आमदार चषक क्रिकेट स्पर्धा व रांगोळी स्पर्धा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन या दिवशी करण्यात आलंय. मार्केट कमिटी आवारात रंगणार अभिष्ट चिंतन सोहळा. आमदार विक्रम सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त जत मार्केट कमिटी आवारात आमदार सावंत यांचा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडणार आहे. आमदार सावंत हे चार फेब्रुवारी रोजी नऊ ते अकरा दरम्यान आर आर कॉलेज येथील कार्यक्रमात शुभेच्छा स्वीकारतील. त्यानंतर जत मार्केट कमिटी आवारात आमदार सावंत यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. आमदार सावंत यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी कर्नाटक राज्याचे माजी मुख्यमंत्री आमदार लक्ष्मण सवदी, महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, कर्नाटक राज्याचे एस टी महामंडळाचे अध्यक्ष आमदार राजू कागे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष विशाल पाटील, भारती बँकेचे संचालक जितेश भैया कदम हे उपस्थित राहणार आहेत. महामेळावा अभिष्ट चिंतन सोहळ्यास जतकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुजय नाना शिंदे, विक्रम फाउंडेशन अध्यक्ष ॲडव्होकेट युवराज निकम यांनी पत्रकार परिषदेत केले. यावेळी ज्येष्ठ नेते अपाराया बिराजदार, जिल्हा बँकेचे संचालक सरदार पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य महादेव पाटील, माजी सभापती बसवराज बिराजदार, संचालक बिराप्पा शिंदे, बाबासाहेब माळी, माजी सभापती भूपेंद्र कांबळे, माजी नगरसेवक निलेश बामणे, परशुराम मोरे, नाता पाटील, वहाब मुल्ला, संजय सावंत, दत्ता निकम, मल्लेश कत्ती, संतोष जगताप, दीपक अंकलगी, मारुती पवार आदी उपस्थित होते. हार नको, शालेय साहित्य आणा. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिनी शुभेच्छा देताना हार तुरे न आणता शालेय साहित्य आणावे. वाढदिनी जमा झालेले शालेय साहित्य तालुक्यातील गरजू विद्यार्थ्यांना वाटप केले जाते, तेव्हा पुष्पहार न आणता शालेय साहित्य आणावे, असे आवाहन आमदार विक्रमसिंह सावंत अभिष्टचिंतन सोहळा समितीच्या वतीने करण्यात आलंय.